शेतकरी बांधवांनो, भारतीय हवामान खात्याच्या अंदाजानुसार दिनांक एक मार्च व दोन मार्च रोजी मध्य महाराष्ट्र व मराठवाड्यात तुरळक ठिकाणी मेघगर्जना व विजांच्या कडकडाटासह गारपीट होण्याची शक्यता आहे. तर विदर्भात तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट, सोसाट्याच्या वाऱ्यासह गारपीट होण्याची शक्यता आहे. यामुळे कृषी विभागामार्फत सल्ला देण्यात येतो की काढणीस आलेल्या गहू, रब्बी ज्वारी, हरभरा, हळद, आले व भाजीपाला पिकांची व फळबागेतील पक्व फळांची काढणी करावी व काढणी केलेल्या शेती उत्पादनाची सुरक्षित ठिकाणी साठवणूक करावी. वादळी वाऱ्यामुळे होणारे नुकसान टाळण्यासाठी नवीन लागवड केलेल्या फळबागा व भाजीपाला पिकांना बांबूचा अथवा काठीचा आधार द्यावा. मेघगर्जना व विजांचा कडकडाट होण्याच्या कालावधीत जनावरांना सुरक्षित ठिकाणी बांधावं. फळबागांमध्ये फळांचे गारपिटीपासून नुकसान टाळण्यासाठी हेलनेटचा वापर करावा.